हाय फ्रेंड्स, आपले सर्वांचे या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये सेतू अभ्यासक्रम शैक्षणिक वर्ष बावीस तेवीस इयत्ता नववी विषय सामाजिक शास्त्र म्हणजेच त्यामधील भूगोल या विषयाची उत्तर चाचणी सोडवणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच शेअर करायला विसरू नका. प्रश्न पहिला, अचूक पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण लिहा. अ भूकवचाचे डॉट डॉट हे दोन स्तर आहेत. उत्तर आहे खंडीय व महासागरीय कवच. आ वाळवंटी प्रदेशात डॉट डॉट कमी असल्याने हवा कोरडी असते. पर्याय आहे पहिला. नेक्स्ट, सागरी प्रवाहांच्या जवळील किनारपट्टीच्या प्रदेशात खालीलपैकी टिंबटिंब परिणाम होत नाही. भूमीय वारे. ई औद्योगिक विकासावर खालीलपैकी टिंबटिंब घटक प्रत्यक्ष परिणाम करत नाहीत, तर हवा. आणि पाचवा म्हणजेच उ, पृथ्वीच्या परिवलनात चोवीस तासांचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील पंधरा रेखावृत्त सूर्यासमोरून जातात. त्यानंतर सुबक आकृत्या काढून नावे द्या. पहिले आहे पृथ्वीच्या अंतरंगाची अंतरंगाची सुबक आकृती काढून नावे लिहा. आणि दुसरे आहे चुंबकीय ध्रुव व विषुववृत्तीय ध्रुव. या ठिकाणी तुम्हाला आकृती दिसत आहे, या प्रकारे तुम्ही आकृती काढायची आहे. ओके, आणि त्याला नावं द्यायची आहेत. दुसरी चुंबकीय ध्रुव व विषुववृत्त ही दुसरी आकृती आहे. आकृती स्क्रीनवरती दिसत आहे, व्यवस्थित त्या प्रकारे काढायचे आहे आणि नावे द्यायचे आहेत. प्रश्न तिसरा, भौगोलिक कारणे लिहा. पहिला, पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. पृथ्वीच्या अंतरंगातील उत्तर पृथ्वीच्या अंतरंगातील भू भूकवच, प्रावरण आणि गाभा या तीन प्रमुख तीन थरात आढळणाऱ्या मूलद्रव्यात, खनिजात, तापमानात व दाबात भिन्नता आहे. पृथ्वीच्या अंतरंगात म्हणजेच खंडीय व महासागरीय कवच, ब भूकवच व प्रावरण, उच्च प्रावरण व निम्न प्रावरण, प्रावरण व गाभा आणि बाह्य गाभा व अंतर्गाभा यांना एकमेकांना विलग करणारे संक्रमण थर आहेत. अशा प्रकारे पृथ्वीच्या अंतरंगात फरक आहे. पृथ्वीच्या अंतरंगात काय फरक आढळतो. दुसरं आहे, ढग हे आकाशात तरंगतात. उत्तर, वातावरणातील जास्त उंचीवरील सूक्ष्म जळकण व हिमकण हवेतील धुळीकणांभोवती एकत्र येऊन त्यापासून ढग तयार होतात. आणि ढगातील जळकण हिमकण अत्यंत सूक्ष्म असल्याने ते जवळजवळ वजनविरहित असतात, त्यामुळे ढग हे आकाशात तरंगतात.
तिसरं, सागर तळाचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. उत्तर, सागर तळात मोठ्या प्रमाणात खनिजे, मूलद्रव्य, खडक, अतिसूक्ष्म मातीचे कण आढळतात. सागर तळाशी मोठ्या प्रमाणावर प्राण्यांच्या व वनस्पतींच्या अवशेषांचे अवशेषही आढळतात. तिसरं, खनिज संपत्ती, प्राणी संपत्ती, वनस्पती तसेच ज्वालामुखीचा उद्रेक इत्यादींच्या अभ्यासासाठी सागर तळाचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. नकाशाचे निरीक्षण करा आणि खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये प्रश्न दिलेले आहेत आणि उत्तरसुद्धा दिलेले आहेत, व्यवस्थित तुम्ही वाचा. ओके, प्रश्न वाचले असतील, उत्तरसुद्धा तुम्ही वाचलेले असणारच. ओके, या ठिकाणी हा उत्तर आहे उष्ण प्रवाह, शीतप्रवाह. या ठिकाणी सागरी प्रवाह उत्तर गोलार्धात वर्तुळाकार फिरताना घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने फिरतात. या उलट सागरी प्रवाह दक्षिण गोलार्धात वर्तुळाकार फिरताना घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरतात. आणि हा ज्या भागात दोन्ही प्रकारचे प्रवाह एकत्र येतात त्या ठिकाणी नेमकी काय घडते, तर त्या ठिकाणी नेमकी काय होते, धुके तयार होतात. तिसरं, दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाह एकत्र येतात अशा भागांच्या भागाच्या किनाऱ्यालगत असणारी मानव वस्ती व त्यांचे व्यवसाय यांच्याशी कोणता संबंध असतो? तर उत्तर, शीत उष्ण सागरी प्रवाह ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या ठिकाणी दाट धुके निर्माण होते. वनस्पती, शेवाळ, प्लवक यांसारख्या माशांच्या खाद्या खाद्याची मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्यामुळे या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर मासे येतात, त्यांचे प्रजनन होते. त्यामुळे अशा ठिकाणी मोठी मत्स्य क्षेत्र निर्माण होतात. उदाहरणार्थ अटलांटिक महासागरातील उत्तर अमेरिका खंडाजवळील ग्रँड बँक, युरोप खंडाजवळील डॉगर बँक इत्यादी मत्स्यक्षेत्रे. प्रश्न पाचवा, कोणताही एक लिहा. सागरजल गतिशील कशामुळे होते? सागरजल गतिशील कशामुळे होते? तर उत्तर आहे, भारतातील ग्रामीण भागातील बहुतांश लोकां शेती हा मुख्य व्यवसाय आहे. शेती देशातील लोकांच्या अन्नधान्याच्या गरजा पूर्ण करते, तसेच इतर उद्योग उद्योगांना कच्चा माल पुरवते. तिसरं, ग्रामीण भागातील जास्तीत जास्त भूमीचे शेतीसाठी उपयोजना उपयोजन केले जाते, म्हणून ग्रामीण भूमी. आपण दुसरं उत्तर बघतोय, ग्रामीण भूमी उपयोजनात शेती महत्त्वाची असते.